maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
दिवसेंदिवस झाडाची होणारी कत्तल त्याच धर्तीवरती जंगलामध्ये मानवांच्या लोकवस्तीत झाल्याने जंगलातील प्राणी जे आहेत ते सध्या शहरांमध्ये दिसू लागले आहेत. आज सकाळी निगडी प्राधिकरण या ठिकाणी बिबट्या रेस्क्यू टीमने पकडला आहे. झाडे तोडण्याचे प्रमाण वाढल्याने, त्याबरोबरच निसर्गरम्य वातावरणात घरे बांधण्यात आल्याने, जंगलामध्ये जनावरांना राहण्यासाठी जागा नसल्याने, त्याबरोबरच त्यांना खाण्यासाठी काही नसल्याने त्यांचा वावर आता मानवी वस्तीत शहराकडे होत असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
खरं तर आपण बघितलं तर वृक्षतोडीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यातच जंगलामध्ये लोकवस्त्या ज्या आहेत त्या व्हायला सुरुवात झालेली आहे. अशातच आज सकाळी निगडी प्राधिकरण येथे एक बिबट्या जो आहे तो वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जेरबंद केला आहे आणि आपल्यासोबत वृक्षप्रेमी प्रसाद राऊळ जे आहेत ते आहेत. सर, एकंदरीत आपण जर बघितलं तर वृक्षतोडीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याचबरोबर जंगलामध्ये लोकवस्त्या झाल्यात, त्यामुळं जी जनावरे आहेत ती शहरामध्ये येताना पाहायला मिळत आहेत. काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. नाही, हे बघा, खरं तर खूप आश्चर्य वाटून घ्यायची गरज नाही आहे. हा मानवी आणि वन्यजीव संघर्ष हा कधी ना कधीतरी सुरू होणार होता आणि याला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत. पहिली गोष्ट तर याच्यामध्ये जे काही ह्यांचे नैसर्गिक अधिवास होतात, जसं तुम्ही आत्ता म्हणलात, त्या ठिकाणी प्लॉटिंग करणं, त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करणं, आपण या वन्यजीवांचे अधिवास कुठेतरी डिस्टर्ब केलेले आहेत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे काही ह्यांची जैव साखळी आणि जी अन्न साखळी होती ती कुठेतरी मानवानी अतिक्रमण करून ती डिस्टर्ब केलेली. आता शेवटी त्यांना पर्याय नाही ना. तुम्ही जर त्यांच्या जाग्यांमध्ये गेलात तर हे सगळे हे मानवी वस्तीकडे येणार. त्यांना जंगलांमध्ये तुम्ही वृक्षतोड केल्यामुळे किंवा तिथे जाऊन तुम्ही डेव्हलपमेंटच्या नावाखाली जो काय आता विध्वंस चालू आहे तो आहे, त्यामुळे त्यांना तिथं शिकार मिळत नाही आहे, खायप्यायची त्यांची वणवण होते आणि मग अन्नाच्या शोधामध्ये हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र आहे. कारण का आपल्या इथलं जंगल क्षेत्र सगळं कमी होत चाललं आहे आणि जो काही वन्यजीव अधिवास आहे हा वन्यजीव अधिवास सगळा कमी होत जातो आहे. सुदैवानं पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वनविभागाची जागा आहे, मिलिटरीची जागा आहे, पण त्याच्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड आणि वन्यजीवांचा अधिवास संपवत आपण चाललेलो आहोत. कुठेतरी पॉलिसी मेकर म्हणून ह्याच्याकडे बघा, जे काही पॉलिसी मेकर्स आहेत त्यांनी याच्याकडे अत्यंत गांभीर्याने लक्ष देण्याची गरज अशी आहे, जर तुम्ही ह्यांचे अधिवास संरक्षित केले नाहीत तर याच्या पुढं येणारा काळ आपल्या मुलांसाठी हा इतक्या जवळच्या मानवी वस्तीमध्ये आलेला आहे. त्यामुळे मानवाचा आणि आता वन्यजीवांचा जो संघर्ष आहे हा अटळ होत जाणार आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर तुम्ही म्हणतायत की मिलिटरी फॉर्मचे जे जंगल असेल, त्याचबरोबर MIDCचे असेल, ते कुठंतरी वृक्षतोड होतं आहे म्हणून हे प्राणी जे आहेत ते इकडे येत आहेत. मात्र भविष्यामध्ये प्राणी आणि मानव यांचा संघर्ष पेटणार असं तुम्हाला वाटतंय का?
100%. बघा, 2-3 गोष्टी आहे. तुम्ही आत्ता देखील आता उन्हाळा सुरू होतोय, आता इथनं पुढं तुम्ही वणव्यांच्या गोष्टी बघा. ह्या वणव्यांमध्ये ज्या बिबट्यांचे जे अन्न साखळीतले जे सगळे वन्यजीव आहेत हे सगळे संपत चाललेत. आपल्याकडे वनविभाग हा काय म्हणतो वेल इक्विप्ड नाहीच आहे त्यांच्याकडे आग विझवण्यासाठी. आत्ताच अमेरिकेची आपण गोष्ट बघितली, ठीक आहे, वनवा पेटला तो अनकंट्रोल झाला. आपल्या इकडे वनवामुक्त महाराष्ट्र कधी होणार आहे? आणि तुम्ही जर यांच्या अधिवासामधले हे वनवे कंट्रोल केले नाही, तुम्ही जर वनविभागाला तसं इक्विप्ड केलं नाही तर त्या अन्न साखळी सगळे डिस्टर्ब होणार आणि 100% हे सगळे बिबट्या आहे आपल्याकडं तळेगाव आणि सगळ्या मावळामध्ये तरच दिसला जातो. हे सगळे हळूहळू मानवी वस्तीकडे येतील, कारण इथले जे काय म्हणतात ना कुत्रे असू दे किंवा इतर बाकीचे जे छोटे मोठे शिकार होण्यासारखे प्राणी आहे, हे अन्नाच्या शोधामध्ये हे सगळे वन्यजीव हे मानवी वस्तीमध्ये 100% येणार. आणि ह्याच्या पुढे मी तर म्हणतो ही सुरुवात आहे. सुदैवानं आज कुठली दुर्घटना किंवा कुठल्या माणसावरती त्यांनी अटॅक नाही केला, पण ह्याच्या पुढे जर मानवाचा किंवा माणसांचा आणि वन्यजीवांचा संघर्ष जर दिसला तर अजिबात आश्चर्य वाटून घ्यायला नको.
निश्चितच आपण बघतोय की ते भुकेमुळे ते अन्नाच्या जे अन्न लागतं ते अन्न त्यांना जंगलामध्ये भेटत नसल्याने त्यांचा वावर जो आहे तो शहर वस्तीकडे करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर प्रशांत राहुल जे आहेत वृक्षप्रेमी, त्यांनी अत्यंत म्हणजे बुद्धिशील आणि प्रयत्नशील असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की या सगळ्या याला जबाबदार म्हणजे मानवच असल्याचं प्रशांत राहुल यांनी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.